लढत. झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितुके कुत्ते, मारोनी घालावे परते. देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही. देव मस्तकी धरावा, अवघा हल्ल कल्लोळ करावा. मुलुक बडवावा की बुडवावा, धर्मसंस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. नमो पार्वती पते, हर हर. जय भवानी. आज तारीख चोवीस, बलिदान मासाचा आजचा पंचवीसावा दिवस. आणि आज आपण याच्या आधी आदिलशाही आणि कुतुबशाही या दोन शाह्यांचा अंत पाहिला आणि दोन शाह्यांचा अंत पाहिल्यानंतर औरंगजेब प्लेगच्या साथीमध्ये त्याचं सैन्य अडकलं. त्याच्यातून सावरून कसाबसा पुन्हा एकदा तो महाराष्ट्राकडे निघाला. आदिलशाही ज्यावेळेस त्यांनी संपवली त्यावेळेस त्याला आदिलशाहीच्या सैन्यातील जे काही सरदार, अमीर, उमराव औरंगजेबाला मिळाले, त्याच्यामध्ये सर्जा खान सारखा एक रणधुरंधर योद्धा हा औरंगजेबाला जाऊन मिळाला. कुतुबशाही संपवल्यानंतर कुतुबशाहीमधून शेख निजाम सारखा औरंगजेबाला जाऊन मिळाला आणि मग त्याने स्वराज्याच्या विरुद्ध आता आघाडी उघडली. त्याला दक्षिणेच्या ह्या दोन शाह्या त्याने संपवल्या होत्या. आता बघा, तसं पाहायला गेलं तर अनेक जण काय म्हणतात की हे धर्मयुद्ध होते. औरंगजेब हा दक्षिणेत ज्या वेळी आला त्यावेळी, पण अनेक जण म्हणतात की तो हिंदू धर्म संपवण्याकरता आला होता. मग जर असं असेल, जर तो फक्त आणि फक्त हिंदू धर्म संपवण्याकरता जर उत्तरेतून दक्षिणेत जर आला असेल तर आदिलशाही आणि कुतुबशाही ह्या दोन सत्ता होत्या, ह्या तर हिंदू सत्ता नव्हत्या. ह्याही सत्ता कोणाच्या होत्या? मुस्लिम सत्ताच होत्या ना त्या. आदिलशाह असेल, कुतुबशाह असेल, या मुस्लिम सत्ताच होत्या. या त्यांनी संपवल्याच ना. इथं काय धर्मयुद्ध होतं का? हा, त्याची एक मनीषा होती, एक इच्छा होती जी अकबरापासून होती. संपूर्ण भारत आसेतू हिमाचल, म्हणजे हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत, इकडं सौराष्ट्रापासून तर तिकडं पार मेघालयापर्यंत किंवा ईशान्येकडील राज्यांपर्यंत संपूर्ण भारतावर आपला अंमल असावा, आपला सत्ता असावी, ही त्याची इच्छा होती आणि त्यासाठी तो प्रयत्नही करत होता. आता त्यांनी काय केलं, स्वराज्यावरती चाल करण्याचा त्याचा जो मनसुबा होता, पहिले पाच वर्ष त्याला काय स्वराज्यावरती एकही मोहिमेमध्ये यश मिळत नव्हतं. त्याला ही जी फितूर मंडळी भेटली, त्याच्यात काझी हैदर सारखा वकील गेला, त्याने सल्ला दिला की अगोदर तुम्हाला जर स्वराज्य संपवायचं असेल तर त्या अगोदर तुम्हाला आदिलशाही आणि कुतुबशाही संपवावी लागेल. खरं बळ स्वराज्याला तिकडनं येत होतं. स्वराज्यावरती त्यावेळेस सगळ्या बाजूंनी प्रचंड संकट येत होती. पा खजिना संपत आला होता, मोगल असतील, सिद्धी असेल, पोर्तुगीज असतील, स्वकीय, हे सगळे पेटून उठले होते स्वराज्य बुडवायला. आणि त्या काळात प्रचंड मोठ्या प्रमाणात दुष्काळही पडला होता. म्हणजे एका बाजूला दुष्काळापासून आपल्या रयतेला वाचवायचे, आसमानी आणि सुलतानी दोन्ही संकट स्वराज्यावर आली. आसमानी आणि सुलतानी ही दोन्ही संकट स्वराज्यावर आली होती. म्हणजे सुलतानी म्हणजे औरंगजेबाची झालेली ही स्वारी म्हणजे सुलतानी, आणि आसमानी आसमानी म्हणजे वरून पावसाने दडी मारलेली आणि पडलेला दुष्काळ, म्हणजे या दोन दुहेरी संकटामध्ये स्वराज्य सापडलेलं होतं. आणि यातून संभाजी महाराजांना हे सगळं सावरून न्यायचं होतं. संभाजी महाराजांना आदिलशाही आणि कुतुबशाही या दोन्ही शाह्यांमधून खूप मोठी मदत मिळत होती. ही जी वज्रमूठ बांधलेली होती ना, तिघजण एकमेकांना मदत करत होते. पण औरंगजेबाला तो सल्ला काजी हैदरने दिला आणि औरंगजेबाने आपला मोर्चा सगळा तिकडं वळवला. तिकडं वळवून त्याने आदिलशाही कुतुबशाही संपवली. दीडशे दोनशे वर्षे ज्यांची सत्ता या भूमीवरती होती, या प्रदेशावरती होती, इतकं मोठं साम्राज्य होतं यांचं की ज्याला दीडशे दीडशे वर्षांचा इतिहास आहे. एक एक वर्षात संपवले हो, एक एक वर्षात या शाया संपवल्या. दीडशे वर्ष वय असलेली आदिलशाही एक वर्षात संपली. त्याच वयाची कुतुबशाही एक वर्षात संपली. पण हे सहा वर्षाचं स्वराज्य नावाचं बालक, सहा ते आठ वर्षाचं स्वराज्य नावाचं बालक औरंगजेबाला गुडघ्यावर आणलं. इतका त्रास त्याला दिला की त्यांनी त्याच्या डोक्यातला किमॉश पगडी, सुलतानाच्या डोक्यात जी पगडी असते ना त्याला किमॉश म्हणतात, ती काढून फेकावी लागली आणि शपथ घ्यावी लागली, जोपर्यंत हे स्वराज्य आणि संभाजीला मी संपवीत नाही तोपर्यंत ही पगडी मी पुन्हा माझ्या डोक्यात घालणार. सात वर्ष गेली याच्यात, पण त्याला पगडी काय घालता आली? उघडा बोडका या महाराष्ट्रामध्ये खरडत राहिला, खरडत राहिला. आणि मग त्याने सर्जा खानाला स्वराज्याच्या विरुद्ध नामजद केलं. आज सर्जा खान ज्याने अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबरीनं मोगलांच्या विरुद्ध लढा दिलेला आहे, हाच सर्जा खान ज्याने हंबीर मामांच्या विरुद्ध बरोबर खांद्याला खांदा लावून या मोगलांना सळो की पळो करून सोडलं होतं. हाच सर्जा खान ज्याने मिर्झा राजे आणि दिलेर खानासारख्याला सळो की पळो करून सोडलं होतं. हा सर्जा खान आता पुन्हा एकदा या औरंगजेबाच्या साथीनं किंवा त्याच्या आश्रयाला जाऊन स्वराज्यावरती चाल करून आला. ही सरदार मंडळी कशी होती? ज्याच्या बाजूने चाकरी करतील, नोकरी करतील, त्यांनी दिलेल्या हुकमाची तामिली त्यांना करणं. सर्जा खान जोपर्यंत आदिलशाहीमध्ये होता, आदिलशाह आदिलशाही आणि संभाजी महाराज सुतपात झालं, समेट झाला, एकमेकांना मदत करायला लागले. सर्जा खान संभाजी महाराजांच्या बरोबरीने किंवा स्वराज्याच्या मावळ्यांच्या बरोबरीने मोगलांबरोबर लढायला लागला. तीच आदिलशाही संपली, आदिलशाह अटक झाला, सर्जा खान मोगलांच्या बाजूने गेला, मोगलांची चाकरी करायला सुरुवात केली की तिकडनं जो आदेश झाला तो आदेश त्यांना पाळला. म्हणजे ही फक्त पैशासाठी लाचार झालेली मंडळी, यांच्याकडं ना स्वतःचे विचार होते ना आचार होते, फक्त नोकरी करणे. आणि हा सर्जा खान ज्यावेळेस स्वराज्यावर चालून आला त्यावेळेस त्याला त्याचा आणि स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते, हंबीररावांचं नाव माहिती आहे तुम्हाला कोणाला? हंबीरराव ही उपाधी आहे त्यांची, पदवी आहे. त्यांचं खरं नाव काय आहे का माहिती? हंसाजी. काय नाव आहे? हंसाजी. ही हंसाजी मोहिते उर्फ हंबीरराव मोहिते स्वराज्याचे छत्रपतींच्या छायेमध्ये स्वराज्याच्या सैन्याचे सेनापती झालेले. प्रतापराव गुजर हे सर सेनापती होते. ते गेल्याच्या नंतर सर सेनापतीची जबाबदारी हंबीरमामांच्या खांद्यांवरती येऊन पडली होती. चौऱ्याहत्तर पासून सत्याऐंशी पर्यंत तेरा वर्षांचा काळ आहे. तेरा वर्षांच्या या काळामध्ये सेनापती पद हंबीर मामांकडे होतं. मला वाटतं स्वराज्यातला सर्वात जास्त काळ सेनापती असणारा हा शूरवीर योद्धा. नुसता सेनापती नव्हता, छत्रपती शिवाजी महाराजांचा सक्का मेहुणा होता, सोयरा महाराणी साहेबांचा भाऊ होता, पर्यायाने संभाजी महाराजांचा तो मामा होता.
स्वराज्याकरता स्वतःच्या शरीरातला शेवटचा थेंबन थेंब जोपर्यंत शरीरात आहे तोपर्यंत स्वराज्यासाठी लढणारी ही माणसं, लढणारी ही व्यक्ती. वाईजवळ सर्जा खानाबरोबर सामना झाला, समोरासमोरचं युद्ध झालं. या युद्धामध्ये सर्जा खानाच्या संपूर्ण पलटणीचा हंबीर मामांच्या सैन्याने पूर्ण पाडाव केला, पूर्ण तडाखा दिला, त्याचा पूर्ण पराभव केला. पण जाता जाता जंबुरक्यातून निघालेला गोळा हा हंबीर मामांच्या छातीत लागला आणि हंबीर मामा वाईच्या लढाईमध्ये धारातीर्थी पडले. आता जंबुरका काय असतो माहिती आहे का तुम्हाला? जंबुरका नावाची एक छोटेखानी तोप असते, जी तोप उंटावरती बांधून उंटावरून मारा करता येतो अशी तोप. जी उंटावरून मारा करता येतो ती माणसाच्या खांद्यावरून सुद्धा तिला तिच्यावरून मारा करता येतो. ती जंबुरका छोटेखानी तोप असते, तिचा गोळा सुद्धा छोटेखानी असतो. धरायची खांद्यावरती, पुढून तोप दारुगोळा करून तोप टाकायची आणि बत्ती द्यायची आणि धरून ठेवायची, आपल्याला जिथं पाहिजे तिथं त्याच्यावर निशाणा लावायचा आणि तेवढी जागा उडवायची. असा हा जंबुरका. आणि या जंबुरक्याच्या तोफेच्या गोळ्यामुळं हंबीर मामा वाईच्या युद्धामध्ये मारले गेले. जोपर्यंत हयात होते तोपर्यंत ते शिवाजी महाराजांची तर ढाल बनून राहिलेच राहिले, पण संभाजी महाराजांचं कवच म्हटलं तरी त्यांना वावगं ठरणार नाही. संभाजी महाराजांकडे कवच कुंडल होतं असं म्हटलं तरी हरकत नाही. कवच आणि कुंडल ही इतिहासामध्ये आपल्या महाभारतातील जो कर्ण आहे या कर्णाकडे होती आणि जोपर्यंत त्याच्याकडे ती कवच कुंडल होती तोपर्यंत तो अजेय होता. अजय म्हणजे त्याच्यावरती दुसरा कुणीही विजय प्राप्त करू शकणार नव्हता. अशी ही कवच कुंडल जशी कर्णाकडे होती तशी कवच कुंडल छत्रपती संभाजी महाराजांकडे होती. त्यातलं कवच म्हणजे हंबीर मामा आणि कुंडल म्हणजे बहिर्जी नाईक. या दोन व्यक्तीवरती सोळाशे सत्याऐंशी या सालाने घाला घातला. असेच एका चकमकीमध्ये विषारी बाण बहिर्जी नायकांना लागला आणि बहिर्जी नायकांना ती झालेली जखम फार खोलवर जखम झाली. बहिर्जी नाईक बाणूरगड म्हणजे भोपाळगड त्याचंच नाव बाणूरगड. या ठिकाणी त्याच सालात, त्याच वर्षात बहिर्जी नायकांनी आपला देह त्या ठिकाणी ठेवला. विषारी बाण होता, बाणाची जखम गहिरी होती, परंतु विष त्या बाणाला असल्या कारणामुळे ते विष संपूर्ण त्या जखमेतून शरीरामध्ये विणलं गेलं आणि बहिर्जींचा मृत्यू बाणूरगडावर झाला. इकडं त्याच साली वाईच्या युद्धात हंबीर मामांचा मृत्यू झाला. म्हणजे थोडक्यात कवच कुंडल हरपली. संभाजी महाराजांना जी कवच कुंडल होती ती या दोघांच्या रूपानं, दोघांच्या जाण्यानं हरपली. स्वराज्याचे सरसेनापती पद रिक्त झालं. काही काळ संभाजी महाराजांनी स्वतः सेनापती पदाची धुरा स्वतःच्या खांद्यावरती घेतली आणि नंतर मल्लोजी बाबा घोरपडे हे सेनापती पदावरती आरूढ झाले आणि संभाजी महाराज आणि सैन्य, सैन्याचं नेतृत्व या सगळ्या गोष्टींची धुरा एका ऐंशी वर्षाच्या तरुणाने आपल्या खांद्यावर घेतली. मल्लोजी बाबांचं वय किती होतं? ऐंशी. वयाच्या ऐंशीव्या वर्षी सेनापती पदाची धुरा त्यांच्या खांद्यावर जाते म्हणजे म्हातारं कसं असं. सेनापती पद हे फक्त तुमच्या वयावर आधारित दिलं जात नाही, तुमच्या पराक्रमावर आधारित दिलं जात नव्हतं, तर सेनापती पद देताना समोरच्या व्यक्तीमध्ये असणारा असणारी बुद्धिमत्ता, वैचारिक निर्णय घेण्याची पातळी, पराक्रम, म्हणजे सगळ्या बाजूंनी विचार करून मगच त्या माणसाची निवड केली जाते. मानकोजी दहातोंडे असतील, त्याच्या अगोदर भिकाजी चोर असतील, भिकाजी चोर, मानकोजी दहातोंडे, नेताजी पालकर, प्रतापराव गुजर, हंबीरराव मोहिते, त्याच्यानंतर मग मल्लोजी बाबा, नंतर संताजी घोरपडे असतील, धनाजी जाधव असतील, असे अनेक, नंतर पार अगदी दाभाड्यांपर्यंत
पहिले मंकोजी दातोंडे होते का? पहिले मंकोजी दातोंडे होते का?
मानकोजी दहातोंडे, त्यांच्या अगोदर तुकोजी चोर होते.
पहिले पहिले पण आता मांकोजी दातोंडे सांगतात ना.
तुकोजी चोर म्हणजे आता हे बघा, तसे पाहायला गेलं तर स्वराज्याचे सरसेना पहिले सरसेनापती हंबीरराव मोहिते
स्वराज्याचे राज्याभिषेका वेळी
स्वराज्याचे. राज्याभिषेक झाला तिथून पुढचे जे आहेत ते सगळे अथोराईज म्हणून, त्याच्या आधीचे सरसेनापती होते नो डाऊट, पण तुकोजी चोर होते. तुकोजी चोरांच्या नंतर मग मानकोजी दहातोंडे आहेत, मानकोजी दहातोंडेंच्या नंतर नेताजी पालकर आहेत, नेताजी पालकरांच्या नंतर प्रतापराव गुजर आहेत आणि प्रतापराव गुजरांच्या नंतर हंबीरराव मोहिते आहेत.
मांकोजी.
असे सरसेनापतींची ही माळ माळा अशी चालू आहे.
या दोघांच्या जाण्यानं स्वराज्याची फार मोठी हानी झाली. थोडक्यात स्वराज्याचा जो रथ चालला होता त्या रथाचा एखादा पाय, एखादा चाक, म्हणजे चार चाकी गाडीचं जसं एक चाक पंक्चर व्हावं त्या पद्धतीने हंबीरराव मोहितेंच्या जाण्यानं स्वराज्याचं एक चाक थोडक्यात गळून पडलं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आणि त्यानंतर संभाजी महाराजांना म्हणजे स्वस्थता अजिबात लाभली नाही. तशी तर त्यांना स्वस्थता कधीच लाभली नाही, पण जी काय थोडाफार त्यांना थोडाफार जर आराम संभाजी महाराजांना हंबीरमामांच्यामुळे मिळत होता तो सुद्धा मिळणं बंद झालं. आणि त्यानंतर वतनाच्या प्रश्नावरून शिरकानामध्ये फार मोठा शिर्के मंडळींनी उठाव केला. स्वराज्याच्या विरुद्ध अगदी त्यांनी शरडू ठोकायला सुरुवात केली आणि त्यांचा बंदोबस्त करण्याकरता महाराजांनी आपल्या जवळचं मित्र, ज्यांना एक नवीन पद महाराजांनी तयार करून दिलं होतं. शिवाजी महाराजांच्या कार्यकाळामध्ये प्रधानमंडळ जे होतं ते अष्टप्रधान होतं. आठ प्रधान किंवा आठ मंत्री महाराजांच्या काळामध्ये होते. पण संभाजी महाराजांनी एक नववं पद तयार केलं होतं आणि त्या पदाचं नाव होतं छंदोगामात्य. कवी कलश कविता करण्यामध्ये जसे माहीर होते तसे प्रत्यक्ष रणांगणामध्ये शत्रूचा कर्दन काळ सुद्धा बनत होते. आणि या शिर्क्यांचा बंदोबस्त करण्याकरता महाराजांनी कवी कलशाला तिकडं पाठवलं. कवी कलश सैन्य घेऊन शिरकानात गेला. शिर्क्यांबरोबर प्रचंड मोठं युद्ध झालं. अनेक शिर्क्यांच्या वरती त्यांनी विजय मिळवला. पण ज्यावेळी संभाजी महाराजांचे सख्खे मेहुणे ज्यावेळेस शिर्क्यांच्या बाजूने समोर उभे टाकले गेले त्यावेळेस कवी कलशांनी माघार घेतली की महाराणी येसुबाईंचा भाऊ समोर आहे, त्याच्यावरती आपण हत्यार कसं चालवायचं. आणि त्यांनी संभाजी महाराजांना निरोप पाठवला, महाराज हा जो मसला उभा राहिलेला आहे, शिर्क्यांच्या बाबतचा जो प्रसंग उभा राहिलेला आहे, याच्यावर तोड काढण्यासाठी तुम्हाला स्वतःला यावं लागेल.
आणि संभाजी महाराजांना तातडीने शिरकानाकडं जाणं भाग पडलं. आता तिकडे गेल्यानंतर काय झाले, काय नाही, कशा प्रकारे शिरक्यांचा बंदोबस्त केला, त्याच्यानंतर महाराज खेळण्यावर गेले, खेळण्यावरून मग संगमेश्वरला, संगमेश्वरला काय झालं, या सगळ्या गोष्टी आपण उद्या पाहूया. आपल्याकडे एक दोन तीन दिवसच राहिले आता शनिवारपर्यंत. शनिवारीच आहे ना मृत्युंजय अमावस्या, म्हणजे त्या दिवशी तर आपल्याला काहीच इथे काही चर्चा करता येणार नाही. त्या दिवशी आपल्याला अं, मुखपद यात्रा काढायची आहे, म्हणजे शुक्रवारपर्यंत, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार चार दिवस आहेत. उद्या आपण अं, संगमेश्वरची लढाई घेऊ आणि नंतर बाकीच्या गोष्टी दोन दिवसामध्ये घेऊन टाकू. चला प्रेरणा मंत्र घेऊया. शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी
शिवरायांचे तैसे बोलणे,
शिवरायांचे तैसे चालणे, शिवरायांची सगती देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग.
राज्य साधनाची लगबग
कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय आहे.
शिवरायांसी
आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू,
भौतगणासी आधारू,
अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.
हिंदू नमो पार्वती पते हर हर जय भवानी.
Oh.